मी सोनाली शिवाजी गायकवाड, यमगरवाडी राहणार, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. इथं यमगरवाडी गावामध्ये आम्ही दोघं नवरा बायको, दोन लेकरं राहत असतो. 8 महिन्याचं लेकरू आहे. आमच्याजवळ कोणीही नसतंय. आम्ही घरी राहत असताना धनगर समाजाच्या दोन तीन माणसांनी येऊन आमचं घराची तोडमोड केली आहे, मारहाण केली आहे. माझ्या लहान लेकराला लागले. 4 दिवस झाले, शनिवारपासून पोलीस स्टेशनमध्ये दखल घेण्या गेली ती माझी, माझ्या नवऱ्याची. मला असं ह्याच्यासारखं केलंय. तिथं बी घरी गेलं का टॉर्चर करायला लागली ती, सारखं मारतो हाणतो म्हणा लागली ती. तुला गावात राहू देत ना म्हणाची, तू का आमच्या जातीत आहेस का, तू काय गावात आहेस का, तू काय मांगाच आहेस का म्हणते ती. म्हणजे मांगाविषयी बोलत नाही ती. कुठं पण चाललं का, ए मागत्या कुठं चालला, आमच्या गावात राहायचं नाही म्हणते ती. आणि तू काय मागाच्या समाजाचा नाही असं मी सिद्ध करून देतो म्हणते ती. अन आमच्या दुकानाला यायची सुद्धा तुझी लायकी नाही म्हणते ती, मागते असं बोलते ती. सहज पण चाललं की मांगावाला राहू देत ना म्हणते ती गावामध्ये, असं बोलते ती. आणि नंतर ना नवऱ्याला इकडं तिकडं झालं का, जरा पण काय झालं का टॉर्चर करते ती. तू राह इथं, तू दिस इथं, तुला बघतो, तुला हाणतो आणि तू कसं राहतो तुला बघतो, तुला जीव मारल्याशिवाय सोडणार नाही असं म्हणते ती. रात्री रात्रभर घरावर दगड टाकते ती, झोपू देत नाही ती घरामध्ये. तरी पोलीस स्टेशन दखल घेणं गेली ती आमची.
तुळजापूर तालुक्यातील यमगरवाडी या ठिकाणी आमच्या मातंग समाजाच्या परिवाराला बेदम मारहाण करून घरं पाडण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. जवळपास आज 4 दिवस झाले हे कुटुंब पोलीस स्टेशनला येतं आहे, पोलीस प्रशासन दखल घेत नाही. DYSPला जाऊन भेटले, त्यांनी म्हणते तिकडे पाठवले. परंतु मला असं म्हणायचं आहे की जवळपास घटना 4 दिवस झाली घडली तरी ह्यांची दखल घेतली नाही. म्हणजे ह्यांना दलित हत्याकांड घडवायचं आहे का? तर पोलीस प्रशासनाला येऊन ह्यांनी वारंवार सांगतात माझं असं झालंय, तक्रार झाली आहे, तर दखल घेणं गरजेचं आहे. आता मी वरिष्ठ पोलिसांना बोललो फोनवर, ते धाराशिवला आहेत, ते म्हणतात मला की ह्यांनी आलेच नाहीत. ह्यांनी जर आले नसते तर हे सिव्हिलचं या ठिकाणी नोंद असलेलं याला मारहाण झालेलं आहे, ही NC दिली असती का? म्हणजे नेमकं काय करताय तुम्ही, काय कुठल्या प्रकारे आहे न्याय चालू? ही जवळपास महिला आज 4 दिवस झालं रडते, हिच्या लहान मुलाला सुद्धा मोठ्या धोंड्याने मारहाण झाले, त्यांचे घरं पाडण्यात आलेले आहे. प्रशासनाने जर संध्याकाळपर्यंत याची दखल घेतली नाही तर आम्हाला एक उग्र पद्धतीचं आंदोलन या पोलीस स्टेशनच्या समोर यांना न्याय मिळवण्यासाठी करावं लागेल.
म्हणजे त्यांना गैरसमज मी म्हणलं
ती म्हणते ते तू काय जातीनं मागायचं काय गावातला,
तू घरातला ते असा म्हणते ती.
तुझा काय संबंध आहे म्हणते तिथं राहायचा? आमच्या गावातला जी मागाय त्या मागायला ठेवतो इथं म्हणते ती आम्ही. राहायचं नाही म्हणते ती.
घरातला विषय लावते इथं. त्यांचं घरचं भांडण आहे म्हणते ती.
एक न्यायला मग दुसरी का न्यायला देत नाही म्हणली.
बाहेरनं जरी भांडणं केली तरी ती येऊन सांगते ती बाहेर घरगुती भांडण आहे म्हणून सांगते तिथनं गावात.
आणि तिथनं कंप्लीट इथं घेऊ देत नाही ती.
आणि इथं कंप्लेंट घेऊ देत नाही.
4 दिवस झालं कपडे मला दाखवण्याची लाज वाटायला, असल्या कपड्याविषयी मला इथं मारलं होतं मी.
आणि ह्यांचे लगे आले का कंप्लेंट घेते ती की कंप्लेंट घेते ती की लगेच मला त्रास करते ते.
12 वाजता येऊन इथं बसले होते मी, रात्री 12 वाजता घरी गेले.
लगेच इथे यावं लागतं, नाही तर मग गाडी घेऊन जाणार. त्या साहेबांनी दुसऱ्या साहेब गावातल्या एका दुसऱ्या माणसाला त्या टेकाळे म्हणून साहेब आहे, त्या गावात ताणून मारले एका माणसाला मराठ्याच्या.
शेत नाही, काय नाही, काय नाही, आम्हाला नुसतं असं करून खाता तर करून खाऊ देत नाही ती.
ते सांगितल्यावर फोनवर पीएसओ साहेब थोड्या लोकांना
आणि ह्यांना पण त्या दिवशी ताणून मारले ह्या टेकाळे सर आणि सलगर सर, टेकाळे सर आणि सलगर सर.
तू पाचला
ते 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 आणि ते ते पण सांगितलं तरी पण खरं वाटत नाही त्या साहेबाला.
काय नसताना, काहीच कारण नव्हतं त्यावेळेस.
ते त्यांचंच खरं म्हणते.
पुरूप दिल्यावर तर खरं बोला का ह्याने, पुरूप दिलं तर खरं नाही म्हणते ती, खोटंच आहे म्हणते ती सगळं हे.
ते स्वरूप दिल्यावर बी खरं नाही, कुठलीच गोष्ट काय नाही असं सगळं असलं खरंच म्हणते.
हा, किती पैसे दिले असतील आम्ही ह्यांना, ह्या साहेबासाठी.
पैसे दिले?
हा,
कशाला पैसे दिले?
थोडी पण केस झाली तर मिटवायला पैसे घेते ती, थोडी पण केस झाली तर.
पैसे म्हणजे दवाखान्यात दवाखान्यात इकडे तिकडे गेले आले का त्यांनी तिकडे गेले त्यांच्या लगेच त्यांनी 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 पैसे द्यावे, घरच्यांनी ह्यांना पैसे द्यावे.
दम दिला 11-11 वाजता फोन करून दम दिला साहेबांनी.
रेकॉर्डिंग आहे का?
आहे की, इकडं आणून देतो.
काय काही सांगितलं मग असं केलं तसं केलं.
अरे बापरे,
हा, लय त्रास आहे ह्यांचा आम्हाला, 6 महिन्यापासून त्रास आहे. असला जीव रडकून आलाय मला तर राहूच वाटेना झालंय.
नाही, रडवू नका, तुमचा भाव आहे की सोबत.
लय म्हणजे लय त्रास दिला. हे लेकरू आता तर एवढं झालं, लय लहान असल्यापासून त्रास आहे. एवढा त्रास द्यायला बरं नसतंय हो.
इथंच होते.